अभिनेत्री तेजश्री प्रधान झी मराठीवरील आगामी मालिकेत मुख्य भूमिका साकारणार आहे. तिच्या नव्या मालिकेचं नाव आहे वीण दोघांतली ही तुटेना. यामध्ये तिच्यासह अभिनेता सुबोध भावे मुख्य भूमिका साकारणार आहे. सध्या या मालिकेचं प्रमोशन सुरू आहे. अभिनेत्रीने नुकतीच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक खास पोस्ट शेअर केली आहे. महत्वाचंच म्हणजे अभिनेत्रीने या फोटोला खास कॅप्शनही दिलं आहे. तेजश्रीने यावेळी मालिकेच्या चित्रीकरणादरम्यानचे काही फोटो शेअर केले आहे. यामध्ये ती बसस्टॉपवर बसलेली दिसत आहे. या पोस्टला तिने ज्या जागांनी तुमच्या मनात माझ्यासाठी जागा निर्माण केली त्या जागी जाऊन पुन्हा एकदा तुम्ही दिलेल्या प्रेमाच्या आठवणींना जाग आली. सज्ज झाली पुन्हा एकदा तुमच्या मनातील तीच जागा निर्माण करण्यासाठी. एक नवीन पात्र नव्या उमेदीने जगायला लवकरच भेटूया स्वानंदी सरपोतदारला. आशीर्वाद असू द्या, असं तिने म्हटलं आहे. तेजश्रीची वीण दोघांतली ही तुटेना ही आगामी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अद्याप या मालिकेची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. तसेच यामध्ये सुबोध व तेजश्री यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्या कलाकारांची वर्णी लागणार हे पाहणं देखील रंजक ठरणार आहे. वीण दोघांतली ही तुटेना यामधून तेजश्री पुन्हा एकदा झी मराठीवर परतणार आहे. यापूर्वी तिने झी मराठीवरील अगबाई सासूबाई होणार सून मी या घरची या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारली होती. तिच्या या दोन्ही मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला होता. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.